मिनिटात कंप्लीट करतो, तर तुम्ही पुन्हा 1 किलोमीटर अवघ्या 2 मिनिटात कंप्लीट करता, 1.5 मिनिटात कंप्लीट करता, कुठेतरी तुमचा नंबर लागल. आणि तुम्हाला सांगतो, आज माझे मित्र येतं जे 1 घंटात 20 मिनिटात, 1 घंटे 20 मिनिटात जे 21 किलोमीटर रनिंग करतात त्यांना 50,000 रुपये दर रविवारी भेटतात. किती? 50,000 रुपये. ते प्रत्येक ठिकाणी जातात आणि 50,000 रुपये, 51,000 रुपये, 1 लाख रुपये असे बक्षीस मारतात. इव्हन ते नोकरी पण करत नाहीत, त्याच्यावर काय टॅक्स वगैरे लागत नाही. लक्षात आलं तुमच्या? म्हणजे जसजशी आवड निर्माण होईल तस तसं माणसाचं भविष्य होत असते. आता तुम्हाला काही प्रश्न विचारायचे का ह्याच्यामध्ये? कोणाला काय प्रश्न विचारायचे का?
प्रश्नाचा शेवटी घेऊया सर.
बरं, बोरिंग वाटतंय का तुम्हाला? नाही.
नाही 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 नाही.
लोकमत महामॅरेथॉन आहे. हे लोकमत महामॅरेथॉन कंटिन्यू माझं तिसरं वर्ष आहे. मी 6ला 6 जिल्ह्यामध्ये जातो, रनिंग करतो आणि कंप्लीट करतो मॅरेथॉन. आता मला सुरुवातीला ज्यावेळेस मी चालू केलं होतं ना, जसं आता 6 जिल्ह्यामध्ये म्हणजे कुठं कुठं होतं माहिती आहे काय? फर्स्ट ऑफ ऑल छत्रपती संभाजी महाराज, म्हणजे छत्रपती औरंगाबाद म्हणतो ना आपण, छत्रपती संभाजीनगर फर्स्ट ऑफ ऑल एक, त्याच्यानंतर पुणे, त्याच्यानंतर ठाणे, त्याच्यानंतर नागपूर आणि नंतर कोल्हापूर आणि अजून 6 म्हणलं तर नागपूर, 6 ठिकाणी होतं हे. आता मी कंप्लीट केलं तर ठाण्याची कंप्लीट केली, संभाजीनगरची कंप्लीट केली, नंतर नागपूरची कंप्लीट केली आणि एक आता एक 4 कंप्लीट केला आता आणि 2 राहिले. आता एक राहिली पुण्याची, एक राहिली आणि कोल्हापूरची. ती मी आता 16 तारखेला आणि एक 23 तारखेला कंप्लीट करणार आहे. आता मी याच्या अगोदर ज्यावेळेस सुरुवात केली होती ना, म्हणजे 3 वर्षापूर्वी सुरुवात केली होती, माझं त्यावेळेस 2 घंटे आणि 15 मिनिटात कंप्लीट व्हायचं, पण आज माझं 1 घंटे 40 मिनिटात, 1 घंटा 50 मिनिटात होते. म्हणजे जसं जसं तुम्ही प्रयत्न करताल तसं तसं तुमचं अंतर कमी होईल. त्याच्यामुळे तुम्हाला आत्ताच जर सुरुवात केली तुम्ही, हा की बाबा मी आता रनिंग चालू केली, तर मग काय उपयोग आहे, 5 मिनिटात मी 1 किलोमीटर मारतात. पण याचं पुढे फळ असतं, पुढे फळ असतं. आता अभ्यास केला तर परीक्षेला ते काम येतं. तसंच आता जर आपण जसं करतो, प्रयत्न करतो, रनिंग करतो, रनिंग करतो, तसं हे नंतर कामाला येतं. नंतर माणसाला प्रॅक्टिस होती की हा काय करायला पाहिजे, काय नाही, काय करायला पाहिजे. हा मॅरेथॉनमध्ये गेलो. मॅरेथॉन म्हणजे काय असते, अशी संकल्पना की हजारो लोक, जसं जवळपास 50,000 लोक, 10,000च्या वर, 10,000, 20,000, 30,000, 50,000 लोक एकत्र पळतात, त्यांना म्हणतात मॅरेथॉन. ते मग प्रत्येक ठिकाणी लोक कंप्लीट करतात. त्या मॅरेथॉनमध्ये कोणी फर्स्ट येत आहे तर 1 ते 10 पर्यंत नंबर काढले जातात, 1 ते 10 पर्यंत नंबर. आता ही टाटा मुंबई मॅरेथॉनची आहे ना, त्याच्यामध्ये जे कंप्लीट करतात त्याला किती भेटते डॉलर माहिती आहे का? जवळपास $50,000 भेटते. $50,000 म्हणजे जवळपास $50,000 गुणिले 90 रुपये. विचार करा, हे टाटा जे करतं ना भारतामध्ये जवळपास 25 लाख रुपये भेटते त्याला, जे कंप्लीट करतात ते आयुष्यभराची कमाई. जर जे मारल दादा, हे जे कंप्लीट करतात त्याला किती 50 लाख, पण ते किती मिनिटात मारतो? 2 घंटे 10 मिनिटात. 50 लाख रुपये कमवायचे असतील, 25 लाख कमवायचे असतील, 2 घंटे 10 मिनिटात जर यायचं 50 लाख रुपये घेऊन जायचं. हे टाटा मुंबई मॅरेथॉन म्हणजे टाटा जो आहे तो त्यांना देतो $50,000 देतो. $50,000 गुणिले 90, ते विचार करा तुम्ही.
आणि डॉलरमध्ये पैसे भेटते पूर्ण. तर हे जर तुम्ही एक जरी बक्षीस मारलं, तुमच्या आयुष्याचे कल्याण होऊन जाते. तर त्याच्यामुळं की जास्तीत जास्त तुम्ही खेळाकडे वळा. मी हे सांगतो, जेवढं तुम्ही खेळता तेवढं तुमचे हात, पाय, डोळे हे सगळे मजबूत राहते. जास्तीत जास्त कमीत कमी मोबाईलचा यूज करा. मोबाईल वापरू नका. मोबाईल वरती ठेवून द्यायचा, जे हाताला नाही आला. आईला माहिती आहे, मोबाईल एकदम वरती ठेव की माझ्या हाताला नाही आला पाहिजे. मोबाईल वापरू नका. जास्तीत जास्त एकत्र खेळा. एकत्र खेळताना कॉम्पिटिशन करा, चार जण मिळून, मी इतक्या वेळात पळतो, मी इतक्या वेळात पळतो. पण मोबाईल जास्तीत जास्त तुम्ही वरती ठेवा की मोबाईल हातात आला नाही पाहिजे. मोबाईल कमीत कमी वापरा, हे तुम्हाला सांगायचं आहे. आता हे जे आहे ना, हे प्रत्येक.